कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
मध्ये अतिशय अमानुषपणे हिंदू बांधवावर अत्याचार होत आहे, ज्यामध्ये अगदी माता भगिनी असतील, लहान मुले असतील, त्यांची घरं पेटवली जात आहे, रस्त्यावर दिसेल तिथं त्यांना जनावरासारखं मारलं जात आहे. आणि याचाच एक निषेध म्हणून आज आम्ही सर्व हिंदू या ठिकाणी एकटवलेलो आहोत की जेणेकरून जे हिंदू जगभरात विस्थापलेले जे हिंदू आहेत, त्या हिंदू सगळ्या हिंदू आपण एक आहोत. आणि ज्यावेळेस हिंदू संघटित होतो, ज्यावेळेस हिंदू एक होतो, त्यावेळेस ह्या हिंदूच्या शक्तीची दखल संपूर्ण जगाला घ्यावी लागेल. आणि बांगलादेशींना हेच दाखवून द्यायचं आहे की तिथं असणारे हिंदू एकटे नाहीत, तर जगातला सर्व हिंदू बांधव त्यांच्या पाठीशी आहोत. म्हणून आज आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी आलो आहोत. इस्कॉन, ज्या इस्कॉन च्या मंदिरामध्ये कुठलंही जात धर्म न पाहता अन्नदान केलं गेलं, त्यांना सांभाळलं गेलं, त्यांना रोज अन्नदान, रोज ज्ञानदान केलं गेलं, त्याच इस्कॉनचे जे प्रमुख असणारे स्वामी चिन्मयजी यांना अटक केली गेली. त्या इस्कॉनच्या अनुयायावरती त्या ठिकाणी हल्ले होत आहेत. खरं तर हा ज्याच्या त्याच्या धर्माची प्रचिती देणारा आहे. आपला धर्म हा शांतता शिकवतो, मात्र बांगलादेशींनी त्यांच्या धर्मातून त्यांचा जो अघोर कृत्य आहे, जे मोहम्मद घोरीचे वंशज असल्यासारखे आणि जे खऱ्या अर्थाने घोरीचे वंशज शोभतात, की ज्या मोहम्मद घोरीने पृथ्वीराज चव्हाणवर हल्ला केला, पृथ्वीराज चव्हाणांनी त्यांना 16 वेळेस माफ केलं, परंतु 17व्या वेळेस ज्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण त्यांच्या ताब्यात गेले त्यावेळेस त्यांची हत्या करण्यात आली. अशी मोहम्मद घोरीची औलाद असणारी ही बांगलादेशी आज हिंदू बांधवावर अत्याचार करीत आहे. ज्या इस्कॉननी त्यांच्यावर उपकार केले त्यांना सुद्धा त्यांनी सोडलं नाही, म्हणून या घटनेचा आम्ही तीव्र निषेध नोंदवत आहोत.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.